अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sakhi sunayana यूट्यूब चॅनलवरती सध्या सुरू आहे गाणगापूर दर्शन यात्रा. मागच्याच भागामध्ये आपण गाणगापूर इथल्या Shri कल्लेश्वर महाराजांचं दर्शन घेतलंय आणि आता या भागामध्ये आपण जात आहोत कडगंची येथील श्री सायंदेव दत्त मंदिरात. कर्नाटक राज्यात गुलबर्गा जिल्ह्यामधलं आळंद नावाच्या तालुक्यात कडगंची हे गाव गाणगापूरपासून जवळजवळ तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. इथे येण्यासाठी गाणगापूर स्टेशनवरून शेअरिंग रिक्षा बसेसची सोय आहे अथवा आपण गाडी रेंट करून इथे येऊ शकतो. श्री गुरूंचे चौथे पट्टशिष्य श्रीयुत सायंदेव साखरे आणि त्यांचेच पाचवी पिढीतले वंशज श्रीयुत सरस्वती गंगाधर ज्यांच्या हस्ते श्री गुरुचरित्राची रचना झाली यांचे कडगंची हे जन्मस्थान. दिव्य पवित्र अशा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं लिखाण याच ठिकाणी झालं आहे. परमपूज्य सद्गुरू Shri दंडवते महाराज आणि Shri ठाकूर महाराज यांच्या प्रेरणा आणि आशीर्वादाने इथल्या मंदिराची पुनर्उभारणी सुरुवात झाली. पूज्य स्वामीसेवक दादा जोशी महाराज जेव्हा या सायंदेवांच्या पडक्या घराचं निरीक्षण करीत होते तेव्हा त्यांना आत्मज्ञान प्राप्त झालं की याच ठिकाणी गुरुचरित्राची हस्तलिखित असलेली मूळ पोथी एका लाल कपड्याच्या फडक्यामध्ये गुंडाळून त्यावरती महाराजांनी निजगमन यात्रेला जात असताना दिलेलं चौथं पुष्प याच पोथीवरती ठेवलेलं आहे असं त्यांनी या गावकऱ्यांना जेव्हा सांगितलं तेव्हा इथले शिवशरण आप्पा म्हटले की महाराज, तुमच्या शब्दाप्रमाणेच आम्ही वागू. पूज्य दादा जोशींनी इथल्या गावकऱ्यांना सूचित केलं की साक्षात गुरुचरित्र ग्रंथ येथे भूमिगत असल्याने तो खोदून काढण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही याच ठिकाणी दत्तमूर्तीची स्थापना करा आणि तसेच भजन कीर्तन चालू ठेवा, अविश्वास दाखवू नका. अशा सूचनेप्रमाणेच इथल्या गावकऱ्यांनी सायंदेव ट्रस्ट समितीची स्थापना केली आणि इथल्या मंदिराच्या पुनर्बांधणीची सुरुवात केली. Shri नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या पादुका सायंदेवांना पूजेसाठी दिल्या होत्या. या पादुका येथे खोदकाम करीत असताना सापडल्या. सायंदेवांच्या या घरातच या पादुका होत्या. अलीकडेच म्हणजेच एकोणीसशे पंचावन्नमध्ये परमपूज्य दंडवते महाराजांनी कडगंजीला आलेले असताना त्यांच्या वंशजांना या पादुका दाखवून दिल्यात आणि या पादुकांचं करुणा पादुका असं नामकरण केलं. त्या पादुका आपल्याला या दत्त महाराजांच्या मूर्तीजवळच पाहायला मिळतात. श्री सायंदेवांचे सध्याचे हे घर म्हणजेच कडगंजीचं हे दत्त मंदिर आणि इथे सर्व सोयी उपलब्ध आहेत. दत्त साधक येथे येऊन श्री गुरुचरित्र ग्रंथांचं पारायण करतात. किती सुंदर आणि विलोभनीय अशी ही दत्तमूर्ती आहे. अशी दत्तमूर्ती महाराष्ट्रातच काय देशात कुठेही नाही, कारण ही दत्तमूर्ती स्वतः दत्त महाराजांनीच घडवून आणलेली आहे.
या आहेत करुणा पादुका. किती सुंदर आणि निर्मल अशा या पादुका आपण पाहतोय. दर्शन घ्या सर्वांनी. श्री गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन केल्याने लाखो व्यक्तींना अनेक प्रकारच्या अनुभूती आलेल्या आहेत. अशी श्रद्धा आहे की प्रापंचिक संकटातून, व्याधी आजारातून त्यांची सुटका होते. त्यांच्यावर Shri दत्तात्रेयांची कृपा झालेली आहे आणि अशा या ग्रंथाची रचना ज्या ठिकाणी झालेली आहे ते अत्यंत पवित्र असे ठिकाण म्हणजेच Shri क्षेत्र कडगंची. सगळं मस्त शेणाने सारवलेलं आहे, सुंदर. इथे गुरुचरित्र पारायणासाठी आलेल्या पुण्याच्या विजय जोशी काकांशी आमची ओळख झाली. त्यांनी आम्हाला इथेच पुढे असलेल्या ध्यान गुहेमध्ये नेलं, ज्या गुहेमध्ये साक्षात गुरुचरित्र ग्रंथाची रचना झाली, लिखाण झालंय. तर हे असं परम पवित्र ठिकाण आपण पाहतोय. या स्थानावर येण्याचा योग कसा काय जुळून आलाय मला विश्वासच बसत नव्हता, कारण या स्थानावर अतिशय ऊर्जा आहे. तुम्ही प्रत्यक्ष इथे येऊन हा अनुभव घ्या. सिद्धमुनी हे सतत Shri गुरूंबरोबर वावरत असल्याने त्यांना अनेक हकीकती ठाऊक होत्या. त्यामुळेच गुरुचरित्राचे लिखाण सिद्धमुनी आणि नामधारक यांतील संवाद रूपाने झालंय.
हे बघा, ह्या इथून ही एवढी ही ही गुहा आहे तुमची. इथं दरवाजा होता आणि ह्या पायऱ्या आहेत त्यांच्या उतरायच्या. इथून अशी उतरायची, इथं ध्यानाला बसायचे आणि ते जे ते जे कोनाडा आहे ना त्याच्यात दिवा ठेवायचा आणि इथं ध्यानाला बसायचे आणि इथंच गुरुचरित्र लिहिले.
थांब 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 बेटा, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
आणि आता मला तीन महिने झाली तर परमिशन मिळाली पारायण करायला. इथं बसून इथं पारायण इथं चालू आहे माझं पारायण.
बापरे, काय वाटत असेल ना करताना पारायण, बापरे.
आणि मी पहाटे चारला बसतो ना.
सिद्धमुनींनी Shri गुरूंच्या चरित्रातील कथा नामधारकाला सांगितल्या आणि त्या डोळ्यासमोर ठेवून Shri सरस्वती गंगाधर यांनी दिव्य गुरुचरित्र ग्रंथ रचला. Shri नृसिंह सरस्वती महाराजांनी आशीर्वाद दिल्याप्रमाणेच श्री सायंदेव साखरे यांच्या पाचव्या वंशातील Shri सरस्वती गंगाधर यांनीच श्री गुरुचरित्र हा ग्रंथ या स्थळी लिहिला. दर्शक हो, मी कडगंची इथल्या या श्री सायंदेव दत्त मंदिराचा दुसरा भाग यापुढे मी प्रस्तुत करत आहे, कारण त्या भागामध्ये Shri विजय जोशी काकांनी इथल्या स्थानाबद्दल माहिती आणि महती आपल्याला खूप छान सांगितलेली आहे. तर सर्वांनी हा दुसरा भाग अवश्य बघा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. ओम श्री गुरुदेव दत्त. लवकरच भेटू पुढच्या भागात.